Hello guys, good morning. कसे आहेत सर्व? आज जरा पाऊस कमी दिसतोय, वातावरण चांगलं आहे बघा. पण धरणातून पाणी येत आहे, त्यामुळं पाणी काही कमी होत नाही. बघूया आज किती पाणी येते, काय होतंय. आज पण धरणातून पाणी सोडणार आहे, किती वाढतंय काय होतंय बघूया आजच्या व्लॉगमध्ये. काल जसं रस्त्यावर पाणी होतं तसं आज नाही. आज पाणी कमी आले बघा रस्त्यावर. बघा आज पाणी रस्त्यावरती कमी आलेलं आहे, पण पाणी कुठं वाढा लागले तुम्हाला दाखवतो पुढं. या ठिकाणी पाणी वाढा लागले बघा. पाणी वाढा लागले म्हणजे पाणी पुढं जाईना झाले, कारण का नदीचं पाणी वाढल्यामुळं पाणी हाय असं वाढून राहायला लागले बघा ह्या ठिकाणी. हे बघा पाणी ह्या साईडला पसरायला लागले बघा, दिसतंय का पसरलेलं? असं हे पाणी पुढं नाही गेलं तर इथंच साठून साठून <clears throat> रस्त्याच्या लेवलपर्यंत येते बघा. पाणी किती साठलं या ठिकाणी. ती नव हाल चालले डॉलीचं. हा डॉलीच घरातनं बाहेर नाही, काय नाही, चिखल आहे सगळा. ग बसत्या बाहेर जरा फिरून आले की तेवढंच आपलं भारी वाटते. हम्म घरात शांत शांत आणि चिखल सगळा पायाला लागतोय, है ना डॉली? हम्म बाहेर जायचं आहे मग आपलं तोंड बारीक करून बसत्या. तो गाईज आपण आलोय कृष्णामाई घाटावर अंकुगप इथे. तर भावानं पाणी किती वाढले बघा ह्या ठिकाणी, आत यायला लागले हळूहळू पाणी. आणि ह्या साईडला बघा ते समोर झाड दिसतंय का, त्या तिथे रस्ता आहे, त्या रस्त्याच्या लेवलला पाणी आले. पाणी वाढा लागले खरं हळूहळू वाढा लागले, एकदम वाढत नाही. बघा इथं आत किती पाणी आले बघा. मागचा कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर त्यामध्ये पाणी किती आहे बघा, आणि आत्ता पाणी किती आहे. पाऊस झालाय कमी, खरं धरणातून जे पाणी सोडत आहेत त्यामुळं पाण्याची खूप वाढत आहे. पाणी हळूहळू पसरत आहे, दिसून येत नाही पाणी वाढतंय खरं हळूहळू पसरायला लागले. या ठिकाणी आत यायला लागले बघा पाणी. तर बघूया बघूया अजून किती पाणी वाढतंय ते. जरा दिसत लांडूर पाया लागली आहे ती. फिरला बाबा, काय दिसत नाही कर यात.
कॅमेराच पाहिजे.
आता कॅमेरा मिळेल तवा आता.
कॅमेरा काही जाईल.
कारण डोळ्यांची दिसते ती ह्यात दिसत नाही आपल्याकडे. काय आपण आलेलो आहे नागठाणमध्ये. तर हा रस्ता दिसतोय तुम्हाला, हा रस्ता जातोय nagthane ते इस्लामपूर. आणि ह्या रस्त्यावर जो ब्रिज आहे, पूल आहे, त्या पुलाच्या खाली किती पाणी आले आपण बघूया. तर भावांनो बघू शकताय पाणी कुठंपर्यंत पसरलेलं आहे ते. हे पाणी आलेलं आहे ते नदीचं पाणी पुलाच्या इकडून आलेलं आहे. आणि बघा भावांनो किती पाणी पसरलेलं आहे या ठिकाणी. तर बघूया भावांनो दुसऱ्या साईडला, ह्या साईडला नदी आहे, ही नदीच्या साईडनं पाणी आलेलं आहे. उसात पाणी गेलं सगळं. तर भावांनो आता आम्ही जाणार आहे इथनं बंधाऱ्यावर जाणार आहे. बघूया बंधाऱ्यावर किती पाणी आहे, कमी झाले का नाही, जास्त झाले. आले जा का बंधाऱ्यावर? मित्रांनो आपण आलेलो आहे नागठाणच्या बंधाऱ्यावर. या ठिकाणी बंधारा काय दिसेना झालाय, तुम्हाला दिसते का बघा. या ठिकाणी एक देवळ आहे बघा, देवळात पाणी किती आलं. तर आपण आलोय मंदिराजवळ. पुढं पाणी किती जोरात वाहते बघा या ठिकाणी. आले आहे की बघा पाणी किती पसरलेलं दिसतंय या ठिकाणी. बघा लांबपर्यंत पाणी पसरलेलं. समोर नारळ झाड दिसतंय, तिकडे शिगावला जायला रस्ता आहे.
समोर बघू शकताय तुम्ही, हे मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूने रस्ता जातोय बंधाऱ्यावरून आणि जो सरळ रस्ता जातोय ते पुढे जे नारळ झाड दिसतात तसं सरळ रस्ता जातोय आणि रस्त्याच्या खाली बरोबर बंधारा आहे आणि बंधारा पूर्णपणे पाण्याखाली आहे. तर भावानो आता चाललोय अंकलखोपला, बघूया परत येऊया पाणी वाढलंय कमी झालंय का नाही ह्या ठिकाणी बघायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, अजिबात विसरू नका. Okay, bye bye. भावानो हे काय आहे कोणाला माहीत असलं तर कमेंट करून सांगा. लय मोठं मोठं दिसायला लागले, प्लीज कमेंट करून सांगा काय आहे. सूर्यगावच्या इथं ह्या ठिकाणी किती पाणी आहे बा. आणि पलीकडे दिसतंय ते बुर्ली गाव दिसतंय बघा पलीकडे, पलीकडच्या साईडला. हॅलो गाईज, आत्ता घरातून चाललोय गावात, बघूया किती पाणी वाढलंय का नाही, काय झालंय. दुपारी जाऊन आलो नागठाणला, नागठाण सूर्यगावला. त्या ठिकाणी पाणी आहे, संत वाढतंय पण एकदम हळूहळू वाढतंय, जास्त जोरात वाढत नाही. आणि आपल्या रस्त्यानं आपण चाललोय, चालत जायची खरी गंमत येत नाही बघा. हे आपला रस्ता पहिला कसा होता आता कसा आहे, आणि पुढं तर पाणी साठलेलं आहे. बघूया कसं चालत जायचं. आल्या तू पुढं आल्याला पुढं घाल्या, आल्या पुढं हो. आल्यानं काढल्या गवतात ना वाट, खाली सगळी रिबडीच आहे. खरं म्हणजे इथं गंमत असते चालत जायला. सकाळपासून तीन चार वेळा तरी त्यातनं चालत यायला जायला लागते. आल्या काय होतंय, भिजतंय काय?
होय, पॅन्ट दिसत्या.
मी तर काय बरमुडा घालून आलोय, मला माहीत आहे पॅन्ट ओली होते. लाल्यानं मारला शॉर्टकट, आपण जाऊ पाण्यात. आल्या परत पाण्यातच यायला लागते. किती जर वरनं गेलास खालनं गेलास फक्त पडू नकोस म्हणजे झालं रेकॉर्ड करताना. हो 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 पाणी किती आहे बघा. आपण लाल्याला आ बघा केवढं पाणी आहे. नदीला पूर यायच्या आधी आमच्याकडे पूर आला बघा. इकडे पाणीच पाणी साठते या ठिकाणी. आल्या काय होते, घसरते पुढं लय जोरात. हा आल्या पळत जायचं, शंभर रुपये देतो. हॅलो गायज, आता मी आलेलो आहे अंकलोपच्या कशावर, जॅकवेलवर. हा जॅकवेलवर आलेलो आहे.
जॅकवेलपुर आहे.
इथनं नजारा कसा दिसतोय बघा. पाऊस काय कमी आलेला आहे आणि पाणी एका फुटानं उतरले. किती उतरले?
एका फुटा
एका फुटाने पाणी उतरलेलं, नुसतं नुसतं एक फूट उतरलं, लय नाही. आणि वरनं तर पाणी सोडायला लागले आता. बघूया.
पुढं विटीला पण पाणी.
बघूया आता उद्या पाणी वाढतंय का कमी होतंय का काय होतंय. कमी झालं तर बरंच चांगलीच गोष्ट आहे. पाऊस जर पुन्हा सुरू झाला तर मग शक्यता आहे पाणी वाढण्याची. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आल्या बाय बाय कर.
टाटा.
बघा ह्या इथे दिसतंय पाणी किती कमी झाले ते. एवढं काम पाणी कमी झाले बघा, एक फूट उतरले बरोबर पाणी.